आम्ही बी शेतकरी मुलगा आहे, तर आमना वार मग कधी पीक लाया ना आम्ही कधी चिडा वायतो नाहीत, कारण तसे खावायला कुठं जाते त्या. तर मग तसंच गोरगरीब आहेत, आपला पाशे थोडंसं द्यावा ना दहा टक्का, आपला पण शंभर टक्का आहे पुरं तर काही नाही, पण दहा टक्का गोरगरीब असे द्यावा ना.
बरोबर.
कारण ती म्हणतच नाही का की देणाऱ्यानं देत जावं, घेणाऱ्यानं घेत जावं, तसं मला शाळामध्ये शिकाडं होतं. आणि आमना मना परम मित्र ज्यासनी मला आज या पोझिशनवर आणले अजय आरमाडी, तर या बी सांगत की तुम्ही पहिली इन्कम जी तर तू चांगली जागावर इन्व्हेस्ट करतो.
हम्म. हां.
लॉकडाऊन काळ होता, अजय आर माळी म्हणजे मन परममित्र, आम्ही असं बसेल होतो वट्टावर, तर दादान त्यासले असं मित्रच मग डिस्कस करता करता काय सुचणं नाही सुचणं, दादान त्यासनी गाणं लिख, गाणं लिखानंतर घर हां त्या समोर ना वट्टावर मी बसस रे दिनभर आहे गाणं दादान त्यासनी लिख, दादान त्यासनी मला म्हणजे पुढे लिही जाऊन होतं.
त्या समोरला वट्टावर. हम्म.
गावमधला एक व्यक्ती तरी आता दादान त्यात जाईच राहतात, पण दादान त्यासनं असं आहे मी जाई राहून दुसऱ्याला बी हात धरून पुढे वळतात.
पुढे लिजा सो
हां, तर दादान त्यासनी मला ते गाणं मा ॲक्टिंग रोल दिना.
तुम्ही त्या मुख्य भूमिका मग ते गा.
हां मग नमस्कार, Jay khandesh,
नमस्कार, Jay khandesh मंडळी. तर जसे की तुम्हाला माहिती आहे की आपला खानदेशमा नवनवीन कलाकार होई राहणार, नवनवीन गाला गाणा लई राहणार आणि खानदेशना लोके पर राज्यमा खानदेशमा तर करतसच, पण पर राज्यमा राहायसनी नवनवीन ॲक्टिव्हिटी करणार. तसंच भाऊन त्या एक कलाकार आहेत, सोशल मीडियाना माध्यम त्याही संपर्क होईना, भाऊन त्या गाणं लिखतस आणि तेच ना यूट्यूब चॅनलवर गाणं अपलोड करतस आणि त्याच ना गाणासले अहिराणी गाणासले खूप असा चांगला सपोर्ट भेट राहणार आणि रिस्पॉन्स भेटी राहणार. आणि भावनी तेचनी एक अशी इच्छा आहे, एक तेचनी अशी इच्छा आहे की मला यूट्यूबमध्ये आता इन्कम चालू होई जायले, तर त्या इन्कम ना काहीतरी भाग दहा टक्का मला जी इन्कम भेटस येना मा यूट्यूबमध्ये तेना आता दहा टक्का भाग मी ज्या गोरगरीब आहेत, ज्या लोक रस्त्यावर राहतस किंवा मागे तुम्ही जे आश्रम दिख राहणार ओल्ड एज होम, असा आश्रम मी दान करसो भो. आणि असं सेवाकीय कार्यासोबत जुडीसनी आपला लोके सेवाकीय काम करणार आणि हेचनी मुलाखत लेवायत भाऊन तेसले असं काबा वाटणं आणि गाणं कसं काही लिखाणे आवडून भाऊन परिचय आम्ही तुमले करे द्यावेत. मना खानदेशवर भाऊ तुमचं स्वागत आहे आपलं चॅनल मना खानदेशमा.
धन्यवाद.
आपल्या दर्शकसला ऐकायला आवडेल, तुमचं नाव काय?
मन नाव Rahul rajput आहे, तसं पूर्ण नाव राहुल साहेबराव जाधव.
बरोबर. अच्छा, गाव कोणतं आपलं?
आपलं गाव नाणे सीताने, धुळा जिल्हामा एक छोटंसं गाव आहे.
बरोबर. हां
त्या गावमा मना मित्र अजय आर माळी, तुम्ही ऐकत राहता त्या गाणं चार उरीसना प्यार, त्या पटा अजय आर दादा अजय आर माळी दादा त्यासना आहेत.
हां.
आणि
असं का बा वाटणं आपले की जो इन्कम सोर्स आपला इराणा ते ना माहिती दहा टक्का आपण गोरगरीब असले देवाला पाहिजे.
कारण कसं आहे ते आम्ही बी शेतकरी मुलगा आहे, तर आमना वार मग कधी पीक लाया ना आम्ही कधी चिडा वायतो नाहीत, कारण तसे खावायला कुठं जाते त्या. तर मग तसंच गोरगरीब आहेत, आपला पाशे थोडंसं द्यावा ना दहा टक्का, आपला पण शंभर टक्का आहे पुरं तर काही नाही, पण दहा टक्का गोरगरीब असे द्यावा ना.
बरोबर.
कारण ती म्हणतच नाही का की देणाऱ्यानं देत जावं, घेणाऱ्यानं घेत जावं, तसं मला शाळामध्ये शिकाडं होतं. आणि आमना मना परम मित्र ज्यासनी मला आज या पोझिशनवर आणले अजय आर माळी, तर या बी सांगत की तुम्ही पहिली इन्कम जी तर तू चांगली जागावर इन्व्हेस्ट करतो.
हम्म. हां. बरोबर.
चांगली जागा काय इन्व्हेस्ट काय करी माणूस, काही प्लाट लिहावं नाही, तेवढीच इन्कम यावं नाही, पण मग पहिलीच पगार का बा, पहिलीच पगार का बघ की डायरेक्ट हर पगार मग आपण दहा टक्का आपण गोरगरीब असले, जसं अन्न वस्त्र निवारा या मान माणसाच्या तीन गरजा आहेत.
हम्म. बरोबर. बरोबर.
पण निवारा तर सध्या मना बी करावे, निवारा बाद दूरनी गोष्ट आहे. जर आपले खानदेशनी सपोर्ट देणार तर आपण तो पण विचार करसूत.
बरोबर.
पण विषय असा आहे सध्याले अन्न आणि वस्त्र या दोन गोष्टी आपण देवाना निर्णय लिहिले.
बरोबर. या क्षेत्रामा कसं काय होणार गाणं लिखाणी वगैरे आवड कसं काय होणे
तर लॉकडाऊन काळ होता, अजय आर माळी म्हणजे मन परममित्र, आम्ही असं बसेल होतो वट्टावर. तर दादा त्यासले असं मित्रच मग डिस्कस करता करता काय सुचणं नाही सुचणं, दादा त्यासनी गाणं लिख गाणं लिखानंतर घर हां त्या समोर ना वट्टावर मी बसस रे दिनभर आहे गाणं दादा त्यासनी लिख.
त्या समोरला वट्टावर. हम्म.
दादा त्यासनी मला म्हणजे पुढे लिहि जाऊन होतं गावमधला एक व्यक्ती तरी आता दादा त्याचं जाईच राहतात, पण दादा त्यासनं असं आहे मी जाई राहून दुसऱ्याला बी हात धरून पुढे वळतात.
पुढे लिजा सो
हां तर दादा त्यासनी मला ते गाणं मग ॲक्टिंग रोल दिना.
तुम्ही त्या मुख्य भूमिका मग ते गाणं चाललं होते गाणं लग्न लग्न सर तर चाललं होतं.
हां मुख्य मी राहू तू ॲक्ट हां गाणं भरपूर खूप प्रेम दिना गाणं, तर पब्लिकले त्या गाण्याबद्दल धन्यवाद.
बरोबर. तुम्ही आतापर्यंत कितला गाणं लिखी टाका तुम्ही?
मी गाणं वीस वीस बावीस गाणं म्हणा चॅनलवर आहेत, स्वतः लिखे टाकतस, अप अपलोड करतस.
बरोबर, स्वतः लिखी टाकस. बरोबर. आणि तुमच्या चॅनलवर अपलोड करता दुसरा सिंगर राहतस वगैरे.
हां सिंगर आपला प्रशांत देसले सर, भैया दादा मोरे, रवी खरे, बस या तीन व्यक्ती मला मला खूप सपोर्ट करतस.
बरोबर.
आणि सर्वात सपोर्ट जास्त म्हणजे अजय आर माळी.
अजय माळी.
तर आजपर्यंत मला कॅमेरा ना एक रुपये तशी लागू दिला नाही आहे.
बरोबर.
आणि आपलं गाणं जी स्टोरी राहस ती दादांच्या करतस. म्हणजे ऑलमोस्ट कधी कोणासाठी आहे दुनियामध्ये कोणी करत नाही, पण ते दादांच्याशी मनासाठी करेल. कारण दादांच्याशी इच्छा आहे की तू ना मस्त केले तू पुढे जाय. आणि थिंकिंग पण दादांच्याशी जे आहे अजय दादांच्याशी की करत जाय म्हणे गोरगरीब दान.
बरोबर.
तर दादांच्याशी सांगा म्हटलं चला मग ते आणि पब्लिकले पब्लिकपर्यंत आपला तर सध्या इन्स्टाले कमी आहेत, म्हटलं चला राकेश दादा त्यासोबत बात करू, कारण तुम्हाला पण तरी लोकेश लावून दूर संदेश जाई, आपण काहीतरी नवीन न हां नवीन सुरुवात करा होत काहीतरी आणि वेगळंच करा होत.
बरोबर. नक्की नक्की आम्ही लोकेशपर्यंत तुम्ही कामगिरी पोचाडसूत. बरोबर.
असं बी नाही की काही वाईट व्यसन मार्गाला जाई होत आपण, तर चांगलं करा नाही म्हण.
बरोबर. एक सेवाकीय कार्य आहे बुवा असं, सेवाकीय कार्य.
हां सेवकी कारक आहे.
बरोबर. आणि मग आता तुमच्या चॅनलवर सर्वात जास्त चालेल गाणं कोणतं आहे?
ते आता सध्या ट्रेंडिंगले होतं, ट्रेन खाली पडणार, पण तुम्ही खूप प्रेम दिलं ते प्रेम प्रेम ना समंदरमा दिली नाव डुबाडी, प्रेम करत तुले म्हणे जिंदगी बिगाडी, या गाण्याला पब्लिकने खूप प्रेम दिलं.
बरोबर. बरोबर.
तर त्या पब्लिकले मी आज मनपण धन्यवाद सांगस.
बरोबर. काय सांगतात आपल्या लोकांना
आपलं लोकेश लॅस सांगसूत की जे आता तुम्ही आपलं चॅनलला प्रेम देणं एवढं असं प्रत्येक गाण्याला द्या, कारण ह्या राहुल एस राजपूत सीतानी यूट्यूब चॅनलवर मी एकटाच ओनर नाही, तर आपली खानदेशनी पब्लिक बी दहा टक्का आहे.
का त्यांना मालिक आहेत?
हां अख्खा त्यांना मालिक आहेत आजपर्यंत दहा टक्का ना.
बरोबर.
तर जे तुम्हाला प्रेम राही ते आपण गरीब गो गोरगरीब असले दान करू, त्यांना मग तुम्ही बी हिस्सेदार अशात.
बरोबर.
बस एवढं मला म्हणणं आहे.
खरंच मित्र सुन का खानदेशना लोक एक नवीन नवीन ॲक्टिव्हिटी करा. आता भाऊन त्या आजनी तारीख कोणीच कोणा वस नाही, पण भाऊन त्या स्वतःना इन्कम सोर्सना दहा टक्का ज्या गोरगरीब आहेत त्यासले मदत कराव्यात. आणि असा ज्या कलाकार आहेत देखा तो आपला अजय भाऊ माडी त्याला सपोर्ट करा. ज्या म्हणजे खानदेशी कलाकार एक दुसरा सपोर्ट करायला पाहिजे आणि जेणेकरीच नाही आपली माय बोली आई पुढे ली जावाना आपलं काम करा, आपलं गाणंच ना माध्यम तर या कलाकार अहिराणी बोलीले आज पुढे ली जावाना काम करा. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म देखील तुम्ही आज यूट्यूब देखील या, फेसबुक देखील, इंस्टाग्राम देखील अहिराणीच गाणं तुमले देखील आणि या असा कलाकार पुढे लिजेन असा कलाकारले सपोर्ट करा आणि यसले तुम्ही जर सपोर्ट करसाल तर ते आपल्या ज्या गोरगरीब आहे त्यासले सपोर्ट करेल. भावना चॅनलले सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.
Jay khandesh.
Jay khandesh.